या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. रिकाम्या जागेत कचरा, प्लास्टिक पिशव्या आणि चिंधी कापडाच्या तुकड्यांवर साचलेल्या घबाडाला गुरुवारी सकाळच्या सुमारास आग लागल्यानं MIDC भागात घबराट पसरली. MIDC भागातील SVCH घ्या पाठीमागं असलेल्या दाल मिलजवळ ओपन जागेत कचऱ्याला आग लागल्यानं शेजारीच असलेल्या कारखानदारांना भीतीनं त्रस्त झाले होते. मोकळ्या मैदानावर साचलेल्या घबाडाला आग अज्ञात व्यक्तीकडून लावण्यात आल्यानं आगीनं रौद्ररूप धारण केलं. आग उन्हाच्या तीव्रतेनं आग वाढत गेली. या आगीचा वणवा वाढत गेल्यानं आग शेजारच्या टॉवेल चादर कारखान्याला लागण्याची भीती असल्यानं JANADARPAN NEWS channel संपादक दिगंबर इप्पलपल्ली यांनी घटनास्थळी भेट दिल्यानंतर तातडीने अग्निशमन दलाचे प्रमुख साळुंके यांना फोन करून माहिती दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून साळुंके यांनी घटनास्थळी अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्याच्या बंबाचा हजेरी लावून आग आटोक्यात आणण्यात आली.
रात्री लागला तर पूर्ण सपाट झाला.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.